हे मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे. अरे मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आज या ठिकाणी पत्रकार साहेब की सर्वप्रथम जळगाव येथील finance company GN Small Finance Limited Company Jalgaon या ठिकाणी भुसावळला देखील त्यांची शाखा आहे, बरोबर? तर भुसावळच्या शाखेच्या माध्यमातून या ठिकाणी आमचे ज्या ठिकाणी मी नगरसेवक म्हणून काम केलं, ज्या वार्डाचा मी संपूर्ण सर्वांगीण विकास केला, त्या वार्डातले माझे मतदार अजय कन्हैयालाल वनसे आणि श्रीमती पुष्पा कन्हैयालाल वनसे या दोघांनी या फायनान्स कंपनीच्या कडून 12 लाख रुपयाचं कर्ज या ठिकाणी घेतलं आणि 12 लाख रुपयाचं कर्ज घेतल्यानंतर या ठिकाणी रितसर 8 लाख रुपये या ठिकाणी पूर्णपणे त्या संबंधित फायनान्स कंपनीला त्या ठिकाणी त्यांनी परत केलेले आहेत रितसर नियमाप्रमाणे, कायद्याप्रमाणे. आणि त्याच्या संपूर्ण या ठिकाणी जे आहेत पुरावे म्हणून त्यांचं जे आहे या ठिकाणी आम्हाला हे पूर्णपणे जे हप्ते भरल्याच्या पूर्ण नोटीस आहेत, जे पूर्ण पावते आहेत, त्यानंतर ही स्टेटमेंट आहे. हे बघा, स्टेटमेंट किती मोठं आहे, हे बघा स्टेटमेंट. आणि अशा पद्धतीने आमच्याकडे सर्व पुरावे या ठिकाणी डॉक्युमेंटरी एव्हिडन्स कागदोपत्री आहे. एवढं सगळं असताना देखील या ठिकाणी RBIचे संपूर्ण नियम धाब्यावर बसून कुठल्याही पद्धतीने औरंगाबादच्या कोर्टामध्ये त्या ठिकाणी रीट दाखल न करता यांच्या विरुद्ध आणि कुठल्याही पद्धतीने त्यांना कायद्याचा अभ्यास नसताना देखील RBIने ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी या फायनान्स कंपन्यांकडून कर्ज घेतलं असेल कोरोनाच्या काळामध्ये संपूर्णपणे या ठिकाणी माफ करण्यात आलेलं आहे. तरी देखील या ठिकाणी जे आहे वारंवार या ठिकाणी हा अडकमोल, त्याचं पूर्ण नाव काय? नाव सांगा त्या तिघांचं.
चेतन अडकमोल, महेंद्र दामोदर, अर्जुन शेरकर.
हा. हा, हे जे तिघं आहेत या तिघांनी या ठिकाणी या दोघांच्या घरी येऊन वारंवार या ठिकाणी तगादा लावून की आम्हाला तुम्ही पैसे भरा अशा पद्धतीने तगादा लावून त्यांची घरी तरुण मुलगी राहते, त्या तरुण मुलीची देखील या तिघांनी या ठिकाणी जी आहे त्यांना देखील या ठिकाणी जे आहे छळण्याचा प्रयत्न केलेला आहे, टार्गेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एवढंच नाही तर अनेक वेळा या तिघांनी या ठिकाणी पैसे घेऊन 90,000 रुपये रितसर तुम्ही त्या ठिकाणी भरले होते, त्याची तुमच्याकडे रितसर फोटो आहे.
हो.
90,000 रुपयाचा भ्रष्टाचार देखील यांनी फायनान्स कंपनीमध्ये काम करतात आणि फायनान्स कंपनीच्या नावाखाली या लोकांनी 90,000 रुपये फायनान्स कंपनीमध्ये न भरता त्यांच्या खिशामध्ये त्या ठिकाणी त्यांनी घेऊन घेतले. अनेक वेळा यांनी पार्टी पण केल्या. अशा पद्धतीने आरबीआयचे संपूर्ण नियम धाब्यावर बसून उलट यांना त्यांनी कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून, संबंधित तहसीलदार मॅडमच्या यांच्या माध्यमातून यांना या ठिकाणी नोटीस दिली आणि की बुवा तुम्हाला जे आहे ते कर्ज तुम्ही या ठिकाणी भरणा करा, अन्यथा आम्ही तुम्हाला या ठिकाणी तुमच्या घरावरती जप्ती आणू. अशा पद्धतीने बेकायदेशीर नोटीस देखील या ठिकाणी यांना देण्यात आलेली आहे. आमची मागणी आहे की कोरोना काळामधला जो काही थकीत जे कर्जदाराकडे जो पैसा थकीत असेल तो पूर्णपणे या ठिकाणी माफ झाला पाहिजे आणि नोटीस रद्द झाली पाहिजे आणि संबंधित या लोकांवरती गुन्हे दाखल करून यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे हे जे या सगळ्या मागण्यांसाठी जळगावच्या या उज्जीवन फायनान्स कंपनीवरती आम्ही ताला ठोको आंदोलन या ठिकाणी करतो आहे. संविधान आर्मी विविध 10 संघटना, नगरसेविका सौ पुष्पा जगन सोनवणे यांच्या नेतृत्वामध्ये आणि 10 संघटनांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी आम्ही जे आहे 9 तारखेला आम्ही तिथे ताला ठोको आंदोलन जळगावला करणार आणि त्याच्यानंतर तहसील ऑफिसवरती जे आहे सर्व वार्डाच्या वतीने आणि सर्व कार्यकर्ते नगरसेवकांच्या वतीने या ठिकाणी देखील हे नोटीस रद्द करण्यात यावी या संदर्भात आम्ही निवेदन देऊन या ठिकाणी देखील आम्ही जे आहे आंदोलन करणार आहोत. या ठिकाणी आम्ही जे आहे ते फायनान्स कंपनी मुर्दाबादचा नारा देऊन फायनान्स कंपनीवरती कारवाई करा, त्या लोकांवरती त्यांना तुरुंगात टाका, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा आणि संबंधित दिलेली जप्तीची बेकायदेशीर नोटीस ही रद्द करण्यात यावी यासाठी संबंधित आदरणीय कलेक्टर साहेबांची देखील मी आज भेट घेणार आहे, तहसीलदार मॅडमची देखील भेट घेणार आहे, आदरणीय परांत साहेबांची देखील भेट घेणार आहे आणि उज्जीवन फायनान्स कंपनी जळगाव यांची देखील भेट घेणार आहे आणि Reserve of Bank of India RBI कडे यांची संपूर्ण कायदेशीर रीतसर तक्रार करणार आहे.
होय, तिघं लोक राहणार कुठले?
हे तिघ जण जे आहे कुठले राहणार आहे?
ते याच्यामध्ये दोन जळगावचे आणि एक नाशिक.
जळगावचे कोणकोणते नाव सांगा.
महेंद्र दामोदर, चेतन अडकमोल हे जळगावचे अर्जुन शेरकर हे नाशिकचे.
आणि एक अच्छा.
यांचे अधिकारी.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज सारा झाला र माझा नाचत आला. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.